समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, लक्ष्मीपूजन हा दिवस दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा आणि विशेष दिवस मानला जातो, कारण या दिवशी लक्ष्मी माता आपल्या दरवाजातून ल घरामध्ये प्रवेश करत असतात. म्हणून तर या दिवशी उंबरठ्यावर ही जर एक वस्तू आपण ठेवली तर लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होतील आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करतील. तर ती वस्तू कोणती आहे, ती कशी ठेवावी याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, अद्याप तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर दिसतील आणि तुम्हाला त्याबद्दलची माहिती मिळेल. तर उंबरठा एक अशी जागा आहे की ही आपल्या घराची मुख्य दिशा आणि मुख्य जागा मानली जाते, कारण ह्या वास्तूतली सर्वात महत्त्वाची जागा ही उंबरठा आहे. आपला मेन गेट आहे, मेन दार आहे. जसं आपलं मेन गेट आहे असतं, दार असतं, यावरून आपल्या घराची रचना आतमध्ये कशी आहे ही समजली जाते. कारण जेव्हा केव्हा आपल्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती किंवा आपणही या दरवाज्यातूनच प्रवेश करत असतो. मग या दरवाज्यातून चांगल्या ऊर्जा, वाईट ऊर्जा ह्या सगळ्याच ऊर्जा या दारातून प्रवेश करतात. पण या हे जर दार, हा जर उंबरठा व्यवस्थित नसेल किंवा या उंबरठ्यावर आपण व्यवस्थित पूजा वगैरे केलेली नसेल तर खरंच लक्ष्मी माता ह्या आपल्या घरात प्रवेश करत नाही आहेत. पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण जर ही एक एक वस्तू उंबरठ्यावर लावली तर खरंच माता लक्ष्मी ह्या आपल्या घरात प्रवेश करतील आणि कायम आपल्या घरात टिकून राहतील. कारण उंबरठा हा जो मेन गेट समजला जातो आणि या मेन गेटच्यातून जी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करतात तर त्यांना आकर्षित करणारी अशी ही एक वस्तू आहे. तर बघा, आपण जेव्हा केव्हा आपल्या घराच्या उंबरठ्याचं लेपन करतो, आता दिवाळीचा पर्व किंवा कुठलेही शुभ कार्य किंवा शुभ दिवशी, शुक्रवार, मंगळवार, आमोशा, पौर्णिमा या दिवशी लेपन केलं जातं आपल्या उंबरठ्याला. पण लक्ष्मीपूजनामध्ये विशेष एक लेपन केलं जातं. जसं की नेहमी आपण फक्त हळदीचं लेपन करतो, पण मा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फक्त हळदीचं लेपन करायचं नसून त्यामध्ये ही एक वस्तू आपल्याला मिक्स करायची आहे, ती म्हणजे गुलाबजल. कारण गुलाबजल आणि माता लक्ष्मीला आवडणारे एखादं सुगंधी अत्तर या लेपनमध्ये टाकायचं आहे आणि हळद आणि थोडंसं किंचित गोमूत्र यामध्ये टाकायचं आहे आणि सर्वांचं मिश्रण एकत्र करून आपल्या मेन उंबरठा जो काही असते त्या उंबरठ्याला असं लेपन करून घ्यायचं आपल्याला उजव्या हाताने आणि नंतर त्यावर स्वास्तिक काढायचे. बघा, जी वस्तू आहे ती म्हणजे उंबरठ्यावर ठेवण्याची. तर ती म्हणजे आपल्या घराच्या उंबरठ्यावर ज्या वेळेला आपण लेपन करत असतो तर ती वस्तू त्या लेपनमध्येच आपल्याला टाकायची आहे आणि ज्या वेळेला आपण लेपन करतो त्याच वेळेला ती ले ती वस्तू उंबरठ्यावर ठेवली जाते, म्हणजे लेपनाच्या सहाय्याने. तर ती वस्तू म्हणजे गुलाबजल, कारण गुलाबजल हे माता लक्ष्मीला अतिशय असं प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये गुलाबाच्या फुलाला विशेष असं महत्त्व असतं. म्हणून तर या लेपनामध्ये गुलाबाचं आपल्याला अत्तर असेल गुलाबाचं किंवा गुलाबजल असेल आणि एखादं सुगंधी अत्तर आणि त्याचबरोबर हळदीचंसुद्धा लेपन आपल्याला करायचं आहे. हे सर्व लेपन आणि नंतर आपल्याला त्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे, ते म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. कारण गुलाबाचे फुलं असतील तर फुले ठेवायची किंवा पाकळ्या ठेवायच्या. बघा, उंबरठ्याची पूजा केली, दोन्ही साईडला आपण उंबरठ्याला स्वास्तिक काढून घ्यायचे आणि स्वास्तिकची सुद्धा पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर उंबरठ्याच्या मध्यभागी आपल्याला पाच ठिकाणी कुंकवाचे बोटे वडायचे असतात, कारण ही पूजा होती उंबरठ्याची आणि दोन्ही साईडला ह्या स्वास्तिक काढायच्या. स्वास्तिकची सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अशी पंचोपचार पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर पाकळ्या किंवा फुले हे उंबरठ्याला अर्पण करून घ्यायचे. असा व्यवस्थित हा उंबरठा आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सजवून घ्यायचा, सकाळी सजवून घ्यायचा. ज्यांना सकाळी सजवणं शक्य नसेल त्यांनी सायंकाळच्या वेळी लक्ष्मीपूजनाच्या अगोदर जरी उंबरठा आपला सजवून ठेवला तरीही चालेल, कारण माता लक्ष्मीचा प्रवेश हा संध्याकाळी बारा वाजता फेरा येत असतो पृथ्वी तलावर. कुबेर देवता माता लक्ष्मी आणि श्री विष्णू. तर त्यावेळेला जर आपला उंबरठा नीटनेटका असेल, स्वच्छ असेल, पूजा केलेली असेल, आकर्षित असेल तर त्यावेळेला माता लक्ष्मीचं सुद्धा आकर्षण आपल्या घराकडे वाढतं आणि माता लक्ष्मी हे आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. आणि त्याचबरोबर गा गोपद्म आणि लक्ष्मीपद्म हे आवर्जून काढायचे आहेत आपल्या उंबरठ्यावर आणि त्याचबरोबर एक दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. आता तो दिवा जर तुम्ही तेलाच्या तिळाचा लावला किंवा मोहरीच्या तेलाचा लावला तर खरंच खूप चांगला असतं. पण आता प्रत्येकालाच एवढ्या कमी वेळात हे जर दोन्ही तेल नाही मिळाले तर आपण जे तेल वापरतो आपल्या भाजीसाठी आपल्या घरामध्ये तेला त्या तेलात जरी लावला तरी चालेल. आणि त्या दिवाला व्यवस्थित हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि तो दिवा उंबरठ्याच्या उजव्या बाजूला ठेवून घ्यायचा. आता सकाळी उंबरठ्याची पूजा केली तर सकाळी ठेवून घ्या, सायंकाळी पूजा केली तर सायंकाळी ठेवून घ्या, कारण दिवा दीपावलीच्या दिवशी दिव्याला अतिशय असं महत्त्व असतं. कारण असं म्हटलं जातं की जेवढे दिवे आपल्या घरात रात्रीच्या बारा वाजेपर्यंत प्रज्वलित असतील तेवढी लक्ष्मीमाता आपल्या घरात आकर्षित होते आणि तेवढे वर्षे आपल्या घरामध्ये वास्तव्य ती करत असते. म्हणून तर असा एक दिवासुद्धा आपल्याला उंबरठ्यावर ठेवायचा आहे त्या वस्तूसोबत. तर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तुम्ही पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय माता की, जय लक्ष्मी माता. आपल्या सर्वांच्याच घरात माता लक्ष्मीची कृपा राहो आणि सर्वांच्याच घरात उद्या माता लक्ष्मीचा प्रवेश हो, हीच माता लक्ष्मीचरणी प्रार्थना. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.